नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, राजस्थानचे माजी राज्यपाल पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील यांची आज जयंतीनिमित्त काँग्रेस भवन सांगली येथे सांगली जिल्हा काँग्रेस, शहर जिल्हा काँग्रेस, काँग्रेस सेवा दलाच्या वतीनं अभिवादन करण्यात आले. आणि यावेळी बोलताना जिल्हा काँग्रेसचे खजिनदार सुभाष तात्या खोत यांनी बोलताना पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील यांनी स्वातंत्र्य चळवळीत सहभागी होऊन क्रांतिसिंह नाना पाटील आणि अनेक स्वातंत्र्य सैनिकांबरोबर सांगलीमध्ये लढा उभा केला. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर त्यांनी ग्रामीण भागातील शेतकरी, गरीब कुटुंबासाठी सहकार चळवळ उभी करून त्यांचे जीवनमान उंचवण्याचे काम केले. अनेक संस्था यांच्यामुळे ग्रामीण भागात निर्माण झाल्या. काँग्रेस पक्ष मजबूत झाल्यामुळे आज त्या पद्धतीने काँग्रेस पक्ष संघटना मजबूत होणे आणि कार्यकर्त्यांना संघटित करणे ही काळाची गरज आहे. काँग्रेस पक्ष संघटना मजबूत झाली तर कार्यकर्ते मजबूत होतील, तसेच कार्यकर्ते मजबूत झाले की देश मजबूत होईल. भाजपाच्या या सत्तेच्या काळामध्ये शेतकरी, कामगार, महिला, विद्यार्थी, युवक यांना एकत्रित करून परत एकदा लढा उभा करणे गरजेचे आहे आणि त्याचवेळी या सर्व घटकांना न्याय मिळेल असे प्रतिपादन त्यांनी केले आहे. यावेळी स्वागत आणि प्रास्ताविक मौलाली वंटमोरे यांनी केले आणि शेवटी आभार सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ठोले यांनी मानले. आणि यावेळी प्रदेश संघटक पैगंबर शेख, माजी सभापती राजेश नाईक, कार्याध्यक्ष अनिल मोहिते यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी एस टी इंटकचे जिल्हाध्यक्ष डी पी बनसोडे, अल्पसंख्याक सेलचे देशभूषण पाटील, हनुमान साबळे, माजी नगरसेवक फिरोज पठाण, रवींद्र वळवडे, अल्लाबक्ष मुल्ला, राजेंद्र कांबळे, सुरेश गायकवाड, गुलाबराव भोसले, दत्ताजीराव मुळीक, विश्वास यादव, अशोक मालवणकर, चंद्रकांत मालवणकर, कवठे महांकाळचे सुशांत शिंदे, शमशाद नायकवाडी, जन्नत नायकवाडी, गणेश वाघमारे इत्यादी मान्यवर बहुसंख्य संख्येनं उपस्थित होते.